नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
palak roll. कधी ऐकले नसतील, बघितले नसतील, खाल्ले नसतील, अगदी सहज सोपी रेसिपी आहे. palak तशीही खाल्ल्या जात नाही, त्यामुळे असे वेगवेगळे व्हेरिएशन नक्की ट्राय करावे. या अगोदरही पालकच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे, अगदी सोप्या घरगुती साहित्यात घरगुती पद्धतीने, त्या देखील नक्की ट्राय करा. तर हे palak roll बनवायला अगदी सोपे आहे. कसे बनवायचे चला बघूया. त्यासाठी इथे तीन छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे, उकडलेले, साल काढून घेतले आहे आणि इथे वीस ते पंचवीस पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बटाटे छोटे आहे म्हणून तीन घेतले आहे, मोठे असतील दोन घेतले तरी चालेल. पालकाची शक्यतो मोठी पाने निवडावी. तर आता याचा आपण मसाला तयार करून घेऊ, म्हणजे आतील स्टफिंग तयार करून घेऊ. त्यासाठी हे बटाटे इथे मी मॅशरने मॅश करून घेतले आहे. तुम्हाला इथे एक टिप सांगायची आहे, मी पटकन व्हावे त्यासाठी मॅशरने केले आहे. तुम्ही जर हे बारीक किसणीवर किसून घेतले तर याचा इफेक्ट म्हणजे याचं जे टेक्स्चर येणार आहे ते खूप छान येईल, त्यामुळे बारीक किसणीच वापरा. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. पाव छोटा चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे. अर्धा चमचा इतका भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे. एक चमचा लाल तिखट किंवा तिखट तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता, हिरवी मिरची देखील वापरू शकता. आणि पाव छोटा चमचा इतका चाट मसाला टाकला आहे, म्हणजे मस्त चटपटीत चव येईल. आणि तुम्ही यामध्ये अद्रक लसूण खात असाल म्हणजे, अ, कांदा लसूण वा-, खात असाल तर लसणाचा वापर करू शकता, लसूण आणि अद्रकची पेस्ट देखील टाकू शकता. मी इथे पटकन हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती थोडीशी फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे याच मसाल्याचा स्वाद आणखीनच वाढेल आणि आपले, अ, रोल जे आहे ते देखील आणखीन स्वादिष्ट होतील. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवू आणि आता आपण यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी म्हणजे कव्हरसाठी जे बॅटर लागणार आहे ते, त्यासाठी एक च-, वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ. यामध्ये पाव छोटा चमचा इतकी हळद टाकली आहे आणि अर्धा छोटा चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे, म्हणजे छान टेस्ट येईल आपल्या कव्हरला. इथे मीठ स्किप झालं आहे म्हणजे व्हिडिओमध्ये आलं नाही, तुम्ही नक्की टाका. आणि इथे कलोंजी टाकली आहे अर्धा छोटा चमचा. काळे तीळ वापरले तरी देखील चालेल, म्हणजे दिसायला सुरेख दिसतं त्यासाठी वापरले आहे. नसेल नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता थोडं थोडं पाणी ॲड करून याचं सैलसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भज्याच्या पिठासाठी जसं पीठ कालवतो, पीठ मिक्स करतो त्याच कन्सिस्टन्सीचं म्हणजे त्यापेक्षा थोडंसं सैलसर तुम्ही बघू शकता असं पातळसर पीठ मिक्स करायचं आहे. जास्त जाड झाल्यास थर जास्त जाड होतो, कवर जास्त जाड होतं आणि कुरकुरीतपणा कमी होईल, त्यासाठी पातळ ठेवायचं आहे. आता बॅटर तयार आहे, मसाला तयार आहे, पानंही तयार आहे धुवून सुकवून. तर आता आपण रोल बनवून घेऊ. त्यासाठी इथे एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे, त्यावरती हे पान ठेवायचं. याचा जो देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा, म्हणजे रोल बनवायला अगदी सोपं जाईल. अशी मोठी मोठी पानं निवडायची म्हणजे छान रोल होतात. सहज सोप्या पद्धतीने मोठे रोल, मोठ्या आकाराचे लांबीचे रोल तयार होतील. तर आता एक पान घेतलं आहे, त्यावरती एक चमचाभर इतका मसाला असा पसरवून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने करा किंवा हाताच्या साहाय्याने अगदी पातळसर असा थर द्यायचा आहे आणि रोल करायचा आहे. इथे आणखीन एक टीप आहे, अगदी गरम बटाटे बारीक किसणीवर किसल्याने हे लवकर स्प्रेड होतात, थोडंसं मॉइश्चर यामध्ये येतं, चिकटपणा येतो आणि लवकर पसरवता येतात. इथे थंड बटाटे वापरले आणि मॅशरने मॅश केले, त्यामुळे हातामुळे पसरवायला लागतंय, नाहीतर अगदी झटपट गरम बटाटे किसणीवर किसले की अगदी झटपट चमच्याने हे स्प्रेड होतं, छान पसरवता येतं. आता याचा देखील आपण असा मस्त रोल करून घ्यायचा आहे, गुंडाळी बनवून घ्यायची आहे आणि अगदी झटपट असे रोल तयार होतात. तर याच पद्धतीने मी बाकी देखील रोल बनवून घेतले आहे, अगदी झटपट तयार झाले. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, इथे बॅटर देखील तयार आहे. बॅटर जास्त घट्ट करू नका, म्हणजे आवरण घट्ट होईल, म्हणजे रोलसाठी जे कोटिंग आहे ते जाड होईल आणि बाहेरचं आवरण जाड झालं म्हणजे सॉफ्ट लागतील रोल, तसं नको आहे. त्यासाठी पातळसर बॅटर बनवायचं. या पद्धतीने चमच्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि चमच्याने च्या साहाय्याने तुम्ही हे रोल, अ, तेलामध्ये टाकू शकता. अगदी तेल छान गरम करून घ्यायचं आणि लो टू मीडियम हीटवरती छान खरपूस खमंग होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता किंवा एअर फ्रायरमध्ये, अ, फ्राय केले तरी देखील चालणार आहे. खूप मस्त क्रिस्पी होतील बाहेरनं. तर आता हे रोल तेलामध्ये टाकून घेतले आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने अलटपलट करून छान, अ, कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. हे रोल खूप हाय हीटवर तळल्यामुळे याला जितका क्रिस्पीनेस हवा आहे तितका येणार नाही, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे. आता छान रंग बदलला आहे, मस्त गोल्डन कलर आला आहे. तर हे आपण आता तेलातनं काढून घेऊ. झाऱ्यामध्ये निथळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहे. अगदी मस्त दिसत आहे. तर हा वेगळा प्रकार नक्की ट्राय करा. याच पद्धतीने मी बाकीही रोल चमचा न वापरता हाताच्या साहाय्याने सोडून घेतले आहे. अगदी झटपट सोडून होता आणि हे देखील रोल अलटपलट करून छान क्रिस्पी होईपर्यंत मध्यम आचेवरती गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. दिसायला अगदी सुरेख दिसता आणि बनायला अगदी झटपट सोपे आहे.
त्यामुळे या पावसाळ्यामध्ये तुम्ही हे रोल नक्की ट्राय करा. पालकचे हे व्हेरिएशन्स नक्की ट्राय करा, म्हणजे पालक न खाणारे देखील पालक बाजारातनं आणायलाही लावतील आणि बनवायलाही लावतील. तर हे देखील रोल छान क्रिस्पी झाले आहे, काढून घेऊ आणि सर्व करून घेऊ. इथे टोमॅटो केचप बरोबर सर्व केले आहे. तुम्ही आवडत्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेही खायला खूप छान लागतात. गरमागरम नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.